मुंबई गोवा महामार्गावरील खेड जगबुडी पुलावरची मुंबईकडे जाणारी वाहतूक सध्या थांबवण्यात आली आहे. मुंबईकडे जाणारी वाहतूक दुसऱ्या पुलावरून वळवण्यात आली आहे. जगबुडी नदीवरील पुलाला तडे गेल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून महामार्गाची पाहणी केल्यानंतर पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. तरी सध्या जगबुडी नदीवरील दोन्ही महामार्गावरील वाहतूक एकाच पुलावरून सुरू ठेवण्यात आली आहे.
दादा, मला सांगा, काय नेमकी जगबुडी पुलावरची अवस्था आहे आणि तुमच्या कधी निदर्शनास आलं हे?
सर नमस्कार, मी इथलाच रहिवासी आहे. मी रिक्षा व्यवसाय करतो. माझ्याकडे गाडी आहे, रिक्षा आहे.
हं, हं.
तर हे साधारणतः दोन तीन दिवस झाले त्याला चीर गेलेली आहे आणि हे पूर्ण हलतं. मोठ्या हेवी गाड्या गेल्या ना ते हलतं आणि आम्ही याच्यावरूनच प्रवास करतोय. म्हणजे मग आमचा समजा जीव गेला तर गेला, पण नाक लोकांचा जीव जाऊ शकतो इथं. ह्याच्याकडे प्रशासनानं बघावं आणि ह्या ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्यांची जबाबदारी आहे. आणि जीव गेल्यानंतर ते प्रेसवाले येतील, अन्य नेते पुढारी सगळे लोक येतील, पण ह्याचं कोण बघणार?
हे क.
आजची दु दुरावस्था आहे. ह्याच्या खालच्या बाजूला जुना ब्रिज आहे साहेब. म्हणजे आम्ही इथेच व्यवसाय करतो, मी दहा पंधरा वर्ष रिक्षा चालवतोय. ह्याच्या खालच्या बाजूला ब्रिटिशांनी बांधलेला पूल आहे, त्याच्या अजून दगड हललेला नाही आणि हा आत्ता नवीन लेटेस्टमध्ये बनवलेला आहे आणि बांधून सुद्धा याला बघा चीर गेले. आता गाडी गेली ना तर गाडी हलते बघा, ते ब्रिजचं आहे मधलं हे हलतंय. आणि हे पडल्यानंतर लोक येऊन काय त्याला श्रद्धांजली देऊन उपयोग नाही. हे लोकांचं आत्ता रनिंगमध्ये काय आहे ते बघा. हे आम्हाला शासनाला किंवा राजकारणी लोकांना किंवा मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की याच्याकडे कोकणाकडे लक्ष द्या. तुम्ही कोकणातलेच आहेत आणि याच्याकडे लक्ष द्या. सर्वसामान्यांचा जीव जाण्यापासून वाचवा अशी आम्ही शासनाला विनंती करतो.